नमस्कार मंडळी, मी सातारवाला आद्या स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नक्कीच तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये काहीतरी हटके घेऊन आलेलो आहे, तर बघूया व्हिडिओमध्ये.
मी गेलो देवा घरी, तुम्ही सारे गेला खचून, भरल्या घरात झाली ती एकाकी, दुःख सारं गेलं साचून. काल निरोप घेता घेता मज गुपित सांगायचे होते, ओठांवर अडलेले शब्द जे तुमच्या ओठात गुंपायचे होते. तुम्ही नजरेआड होता होता मला शोधत होता, नजरेत अडकला भाव जो तुमच्या डोळ्यात दिसत होता. जाता जाता एकच राहिलं होतं, मला तुम्हाला मिठीत घ्यायचं होतं. प्रेमळ निरागस तुमच्या सगळ्यांचं रूप हे माझ्या हृदयात कैद करायचं होतं, माझ्या हृदयात कैद करायचं होतं. नमस्कार मंडळी, मी वादळ बोलतोय. सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या महाराष्ट्राच्या सगळ्या चाहत्यांची माफी मागतो. मी ह्याच्या पुढे तुम्हाला मैदानात कधीच दिसणार नाही. तुम्हाला एक विनंती आहे की जेव्हा मी पळत होतो तेव्हा तुम्ही माझ्या मालकाला म्हणजे विक्की विकास भोईर, माझ्या विक्की दादाला जसं प्रेम करत होता का नाही तसंच प्रेम करत राहाल अशी आशा करतो. मालक, मी आजारी होतो तेव्हा तुम्हाला बोलवत होतो, पण तुम्हाला माझ्या वेदना कळाल्याच नाही. तुम्हाला सांगत होतो की मला घरी घेऊन चला, पण तुम्ही मला टाकून घरी गेलात. तुम्ही घरी पोचताच माझा श्वास थांबल आणि तुम्हाला तसंच परत यावं लागल. माझ्याजवळ तीन दिवस होते, तर तुम्ही मला तुमच्या हाताने जेवण भरवायचात. मला असं वाटत होतं मालक की मी आता चांगला होईल, पण देवाला हे मान्य नव्हतं. आठवतं का मालक, मी आदत असताना मला पळायला पण येत नव्हतं, तेव्हा तुम्ही माझे पंच्याऐंशी हजार रुपये रक्कम देऊन मला घरी आणलं होतं. तेव्हापासून तुम्ही माझ्यावर असं प्रेम केलं की तुम्हाला पन्नास लाख रुपयाला मागून सुद्धा तुम्ही मला विकला नाही. पंच्याऐंशी हजार ते पन्नास लाखाच्या मागणीचा प्रवास आणि तुमचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊन ठेवलं, पण माझा प्रवास खूप कमी राहिला. मला माफ करा, मी खूप प्रयत्न केले मालक तुमच्यासाठी जगायचं, पण नियतीच्या पुढे कुणाचंच काही चालत नाही. तुम्हाला आठवतं का, जेव्हा मी मैदानात यायचो तेव्हा माझ्या भोवतीची गर्दी पाहून तुम्हाला खूप आनंद व्हायचा, मला पण बरं वाटायचं. माझ्या विक्की दादाचं नाव खूप वर नेऊन ठेवलं आहे मालक. मालक, तुमच्या मुलापेक्षा जास्त जीव तुम्ही माझ्यावर लावलात. मी पण चांगलं होण्यासाठी तुम्ही माझ्या नावाने चंद्रकांत नानांनी खूप मेहनत घेतली, पण मला थोडासा फरक पडला नाही. खूप डॉक्टर झालं, खूप दवाखाना झालं, तरी सुद्धा काय फरक नाही पडला. तुम्हाला माहित आहे का, माझा मालक आणि विशाल दादा तुम्ही लय भोळे आहात. विशाल दादाला कोणाला पैऱ्यासाठी जर फोन आला तर कुणालाही न बघता त्यानं पैरा दिला, त्यानं कुणाचं मन नाही दुखावलं.
तुम्ही संघर्ष करत मला एक नंबर मध्ये पळवलं. मी मैदानात आलो की लोक म्हणायची पब्लिकचं भिताड आलं, तेव्हा तुमची छाती भरून यायची. असा अभिमान वाटायचा की माझा वादळ एवढं मोठं नाव करतोय. तुम्हाला आठवतं का मालक, लोक एक टाइम असं म्हणायची की वादळ हा बिनजोडलाच पळतोय. मुंबई महाराष्ट्र केसरी होऊन लोकांना करून दाखवलं आणि त्यावेळेस मी बाईकचा मानकरी ठरलो. लोकांना मी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं की मी फक्त बिनजोडलाच नाही तर तीन फेऱ्यात सुद्धा पळू शकतो. छकडी शर्यत, घाटात आणि बिनजोड या तिन्ही खेळात तुम्ही मला पळवलं आणि तिथं मी जिद्दीनच पळालो. खूप बक्षिसं पटकावली मालक, सगळ्याच आता आठवणी राहिल्या. तुम्हाला तुमचा वादळ परत कधीच दिसणार नाही मालक, आणि मलाही माझा मालक परत कधी दिसणार नाही या विचारानं मन माझं भरून येतंय. माझी शोभाई, सुजाताई, माझ्या बहिणी नेहा, प्राजक्ता, निर्जला, पौर्णिमा, तुम्हाला सांगतो की खचून जाऊ नका. मी पुन्हा येईन तुमच्या दावणीला. आणि माझा रोशन दादा, अरे मी इथेच आहे, मी कुठे गेलो नाही. रोशन दादा, तुला एक सांगू का, तू जसा माझ्यावर जीव लावत होतास का नाही, मला मिठीत घ्यायचास, तसा आपल्या नवीन वासराला पण जीव लाव, मी त्याच्यातच आहे. तू खूप जीव लावलास रे मला, तसा त्याला पण लाव. मला भेटायला आलास की माझ्या डोळ्यातले पाणी पुसत तू रडत बसलास. तुम्हाला माहित आहे माझा इतिहास कोणाला सांगायची गरज नाही. मी लय मैदान गाजवली. मला सस्तेवाडीला पाठवल्यावर बापू मामांनी मला मुलासारखी काळजी घेतली. माझ्या जवळ बसून विक्की दादाला व्हिडिओ कॉल करायचा, मला दाखवायचा. मी दोनच बैलात जास्त पळालो. एक माझा सक्का भाऊ बावऱ्या ब्याण्णव ब्याण्णव आणि माझा मानलेला भाऊ छोटा लक्षा, या दोघात पळून मी कधी हारलोच नाही. माझा गुरु नंद्या ब्याण्णव ब्याण्णव आणि राजा ब्याण्णव ब्याण्णव, त्यांनी मला पळायला शिकवलं, मला तयार केलं. या महाराष्ट्रात बैलगाडी क्षेत्रात नाव गाजवायसाठी मला सज्ज केलं. अक्षय दादा, तुम्ही माझ्यासाठी खूप प्रयत्न केले पण काही जमलं नाही. एक सांगतो, माझ्यासाठी फक्त एकच करा अक्षय दादा, बंटी दादा, तुम्ही आपल्या विक्की दादाची साथ सोडू नका हो. आणि हो, मला माहित आहे तुम्ही त्याची साथ कधी सोडणार नाही, त्याला एक नंबर मध्ये न्याल हीच आशा आहे मला. वीरेन, तुला काय सांगू अरे हेच कळत नाही. तू घरी मार खायचास पण माझी शर्यत बघायला याचास. आता असं करू नकोस, कारण तुझ्याजवळ तुझा वादळ आता नाही रे बा. सगळ्यांसोबत प्रेमानं वागा. ओमकार दादा, तू पण माझी लय सेवा केलीस बघ, आजारात माझी मालिश करायचास. ओमकार दादा, तुझा माझ्यावर खूप जीव होता आणि माझा पण तुझ्यावर लय जीव होता रे दादा. पण ओमकार दादा, मला सोडून जायचं नव्हतं. अरे मला कुणालाच सोडून जायचं नव्हतं, पण नियती पुढं कुणाचंच काय चालत नाही. मी आपल्या छोट्याशा गावचं नाव खूप मोठं केलं. कोणालाही तुर्भे आणि सस्तेवाडी गाव माहित नव्हतं, पण मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत तुर्भे आणि सस्तेवाडी गावचं नाव केलं. कैलासवासी विकास कृष्णा भोईर व विक्की विकास भोईर तुर्भे आणि सरपंच बापूराव ठोंबरे सस्तेवाडी हे नाव खूप गाजवलं आणि माझी ओळख तुर्भेचा वादळ आणि विक्की दादाचा वादळ अशी झाली.
खरसन नाना, पंकज दादा, करण दादा आणि माझ्या चाहत्यांना एकच विनंती आहे, माझ्या परिवाराची साथ कधी सोडू नका. अहो हे आपल्या चिमुकल्यांना पण एक गोष्ट सांगायची आहे. माझी चिमुकली मला लय आठवत्यात. बारक्या, गौरव, हितेश, सूरज, नियांशू जशी माझी काळजी घेत होता का नाही, तशीच आपल्या बारक्या वासराची पण काळजी घ्या रे. मी त्याच्यातच आहे. अरे तो पण या वादळ सारखं नाव करील असं मला वाटतंय. जाता जाता एकच बोलतो की माझं काय चुकलं असतं तर मला माफ करा. मला तुम्हाला जास्त साथ द्यायला जमली नाही आणि तुमचं अजून नाव करायचं होतं ते माझं एक स्वप्नच राहून गेलं. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा निरोप घ्यावा, आमचा निरोप घ्यावा. तुमचा लाडका वादळ.